नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
माणसाचा व्यवसाय, त्याचा हुद्दा कोणताही जरी असला तरी तो घरात शेती असल्यामुळे तो शेतकरीच असतो. असेच वंचित बहुजन आघाडीचे युवा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर निलेश ताराचंद विश्वकर्मा हे देखील एक प्रगतिशील शेतकरी आहे. स्वमालकीच्या आपल्या शेतात राबून विविध पीक घेणं हा त्यांचा आवडीचा छंद आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खऱ्या व्यथांची त्यांना जाणीव आहे. सध्या सोयाबीनचा हंगाम सुरू आहे. यंदा पाऊस पाणी समाधानकारक असल्यामुळे सर्व पीक जशी हिरवं हिरवंगार दिसून पडते. सोयाबीन, तूर आणि कपाशी अगदी सुदृढ आहेत. पण हे मायबाप सरकार मात्र या कष्टकरी शेतकऱ्यांना त्याच्या पिकाला हक्काचा हमीभाव देण्यास काकू करतो. पण मी असं कदापि होऊ देणार नाही. वाटेल ते करू, पण या अवघ्या जगाचा पोशिंदा माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळेल तोवर स्वस्थ बसणार नाही. फक्त तुमच्या साथीची मला गरज आहे. हे भावनिक आवाहन त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना थेट आपल्या शेतातून केले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
तर चांगला आहे, सोयाबीन चांगला आहे, पीक चांगला आहे, फक्त भाव शेतकऱ्याच्या दिशेनं नाही आहे. हे भाव सातत्यानं जेव्हा शेतकऱ्याचा माल येतो तेव्हाच बाजारपेठेतले भावही कमी होतात. याच्यावर काहीतरी झालं पाहिजे. मेहनत चांगली झाली, पीकही चांगलं आहे. माझंच नाही तर परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं पीक यावर्षी चांगलं आहे. माझ्याकडे सोयाबीन आहे, तूर आहे, संत्रा आहे, मोसंबीची काही झाडं आहेत. पण सोयाबीनसाठी एवढी मेहनत करून, आणि ते आमच्याकडे बारमाही पीक एकच आहे सोयाबीन, त्याच्यावर लोक अवलंबून आहे शेतीवर. पण पिकाच्या संदर्भात निश्चितच येत्या काळात मोठं आंदोलन किंवा MSPच्या संदर्भात आपली भूमिका घ्यावी लागेल. तरुणांनी, शेतकऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तात्पुरत्या छोट्या स्वरूपाच्या मदती या आपल्याला शेतकऱ्यासाठी हितकारक नाही आहेत. आपल्याला पाहिजे भरघोस आपल्या पिकाला जर भाव भेटला तर आपल्या मनगटात जोर आहे, आपण पाहिजे तेवढं पिकवू शकतो. कारण का ही माय माऊली देणारी एवढी आहे, हिच्या उदरात फक्त दाणं गेलं की मोठ्या स्वरूपात त्याचं रूपांतर होते. आणि खऱ्या अर्थानं आपल्या मायमाऊलीची कृपा आपल्यावर असल्यामुळं फक्त आपल्याला भाव पाहिजे, बाकी सर्व आपण आपल्या मनगटी जोरात पिकून घेऊ.